जयभिम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या येऊन पोहोचलो आहे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगांव येथे. आज आपण अगदी सुंदर अशा ठिकाणी आलो आहोत, म्हणजे गारडगावच्या बुद्धविहारामध्ये. ऐतिहासिक बुद्धविहार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये या विहाराची या विहाराचे लोकार्पण झालं आहे आणि भगवान बुद्धांची खूप सुंदर प्रतिमा इथे विराजमान आहे. तर आपण हे विहार पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया आणि हे विहार एकंदर कसं दिसतं. खरं तर Vidarbha तल्या सगळ्यात सुंदर बुद्धविहारांपैकी गारडगाव येथील बुद्धविहार आहे. तर आता आपण हे विहार पाहूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आपण येऊन पोहोचलो Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव तालुक्यातील गारडगाव येथे. बघा, इकडे फलक लागला आहे, राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक बुद्धविहार गारडगाव. अगदी ऐतिहासिक बुद्धविहार आहे आणि Vidarbha तील सगळ्यात सुंदर विहारांपैकी एक आहे. इथनं गारडगाव एक किलोमीटर आहे आणि बुद्धविहार अगदी रोडवरच आहे. खामगाव चिखली रोडवर गारडगाव येतं आणि तिकडेच आज आपण जातो आहोत. भगवान बुद्धांचं अगदी सुंदर आणि ऐतिहासिक विहार इकडे आहे, ते आपण आज पाहूया, वंदन करूयात. चला, गारडगावला येतानाच मुख्य रस्त्यातच अगदी जवळ आपण येऊन पोहोचतो इकडे गारडगाव बुद्ध विहाराकडे. अगदी जवळ आहे, म्हणजे मुख्य फाट्यापासून, गारडगावच्या प्रवेशद्वारापासून आपण जेव्हा आत येतो तेव्हा मुख्य रस्त्याच्याच अगदी बाजूला काही अंतरावर गारडगावचं बुद्ध विहार आहे आणि त्याचा हा परिसर आहे सुंदर असा. जाताना अगदी शुभ्र रंगामध्ये हे विहार तुम्हाला आकर्षित करतो. अगदी लांबून जरी तुम्ही पाहिलं ना तरी हे अगदी रोडकडनंही तुम्हाला दिसतं. हे बघा, याचं हे तोरणद्वार आहे अगदी सुंदर असं आणि अगदी शुभ्र रंगाचं हे विहार आहे. यावरचे शिल्प खूप सुंदर आहे जे मी तुम्हाला दाखवतोच. चला आज जाऊयात आणि भगवान बुद्धांना वंदन करूया, मग मी तुम्हाला थोडी माहितीही सांगतो.
हे बघा, सुंदर ना, अगदी वर स्तूप केला आहे, स्तूपाचा आकार केला आहे आणि अगदी छान सुंदर. म्हणजे मी फार पूर्वीही इकडे आलो होतो आणि तेव्हाही मी तुम्हाला हे विहार दाखवलं, तर आज पुन्हा एकदा आलो आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे परत एकदा दाखवतो आहे. हे बघा, सुंदर ना. ह्यावरचे शिल्पही अगदी सुंदर आहे. म्हणजे खामगावच्या चित्रशिल्प महाविद्यालयाचे श्री पंधे गुरुजी आहेत, त्यांनी ह्या हे सगळे शिल्प त्यांनी हे केले आहे, रेखाटले आहे, बनवले आहे खरं तर. चला आज जाऊयात. खूपच सुंदर ना. म्हणजे खामगावमध्ये तुम्ही नटराज गार्डन पाहिलं असणार, तिथेही किती सुंदर शिल्प आहे. आणि बुद्धविहारात येतानाच अगदी सभामंडपात विहाराच्या इकडे भगवान बुद्धांच्या अगदी सुंदर अशा प्रतिमा आहे, त्यांना वंदन करा. इकडे I think हे बोधिसत्वच आहेत खाली, म्हणजे मी तुम्हाला बाहेरनं परत दाखवतो. खाली सिंहही आहेत इथेही, त्यानंतर हत्ती आहेत आणि मग इथनं हे विहार सुरू होतं. चला तर आज जाऊयात आणि भगवान बुद्धांना वंदन करूयात. इथे अगदी सुंदर अशी भगवान बुद्धांची प्रतिमा आहे आणि ती उभी प्रतिमा आहे, सुंदर ना. आणि हे अष्टधातूची प्रतिमा आहे, खूपच सुंदर रेखीव. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आणि इथे बाजूलाच विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा अर्धाकृती प्रतिमा आहे, त्यांनाही वंदन करा. सोबतच इथे एक फोटो आहे सुंदरसा, ज्यांच्या बलिदानातून श्रमातून हे विहार आज इथे उभा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हे विहार पूर्ण करण्यात आलं. आणि हे बघा लिहिलं आहे, बुद्धवासी भगवानराव हरिभाऊ हिरोडे यांचे श्रम आणि बलिदानातून बुद्धविहार गारडगाव साकार झाला. त्यांचं खूप सुंदर असा एक फोटो आहे. त्याचबरोबर इथे आणखी थोडी माहिती आहे, कारण इकडे दलाई लामा सुद्धा येऊन गेले होते. परमपूज्य दलाई लामा यांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेले बुद्धवासी भगवानराव हिरोडे व बुद्धवासी नामदेवराव हिरोडे, भगवानराव हिरोडे व नामदेवराव हिरोडे यांचे बलिदानातून उभे राहिलेले बुद्धविहार. आणि थोडी माहिती प्लस याच्या आतल्या जे पेंटिंग्ज आहेत ना त्याही खूपच सुंदर आहे, तुम्ही बघा.
अगदी असं सांचीमधलं पेंटिंग सारखंच वाटतात ना. तिकडे कलर खरंच स्कल्पचर आहेत अगदी सुंदर. अ, ह्याची थोडी माहिती आहे बघा. चित्रकार आहे प्रकाश तांबटकर आहे बहुतेक ते, अशोक ताबट तांबटकर, वरचे अनुस्वार गेले आहे. प्राध्यापक भरत गडरे. इथेही तांबटकरच आहे का मला I don't know. इथेही खूप सुंदर असं फोटो आहे. फोटो नाही, हे त्यांनी काढलं आहे हाताने, पेंटिंग आहे. सुंदर ना. म्हणजे मी तेव्हा आलो होतो ना, तेव्हा मी, अ, हे सगळं दाखवलं होतं. आणि हे स्तूपाचा आकार खूप सुंदर. हे बघा. तर आपण भगवान बुद्धांना वंदन केलं आहे. अगदी सुंदर असं हे विहार आहे. या विहारावर जे नक्षीकाम आहे किंवा जे शिल्प आहे ते खामगावचे, अ, पंधे गुरुजी आहेत. अ, चित्रशिल्प महाविद्यालय, अ, खामगावचं, टिळक राष्ट्र विद्यालयाचंच I think ते भाग आहे एक. तर तिथले पंधे गुरुजी त्यांनी या सगळ्या शिल्पांची निर्मिती केली आहे. मुख्य प्रवेशद्वारावर खाली खूप सुंदर शिल्प आहेत किंवा इतर सुंदर असे शिल्प आहेत.
सिंह आहे.
याही भागात तसेच आहे. ते बघा वरच्या भागात मध्ये ना अगदी एक सुंदर शिल्प आहे पहा. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक गारडगाव बुद्ध विहार. बघा खूपच सुंदर शिल्प या विहारावर आहेत. मुख्य जी प्रतिमा आहे भगवान बुद्धांची ती सुद्धा पंधे गुरुजींनीच, अ, तयार केली आहे. हे पहा, वर सुंदरसे हस हत्ती आहेत, त्यांचे मुख आहे, त्याच्याही वर आहे. इकडे बघा सगळ्या ठिकाणांना ना खूप सुंदर असं हे विहार दिसतं. आणि एक एक जी प्रतिमा आहे जी इथे बनवली आहे सुंदर प्रकारे ती खूपच अगदी रेखीव आहे. अशा प्रकारचे शिल्प किंवा अशा प्रकारचं जे काम आहे ते इतरत्र तुम्हाला कुठे पाहायला मिळणार नाही. आणि अगदी सुंदर असा परिसर आहे या विहाराचा. हे बघा वरच्या भागातनं किती सुंदर दिसतं ना. भिक्खू निवास सुद्धा इकडे आहेत. एकोणीसशे अठ्याहत्तर सालचं हे सगळं बांधकाम आहे. बौद्ध वास्तुकलेने अलंकृत विश्व शांतीचा संदेश देणारे आंबेडकरी अनुयायांच्या स्वप्नातील प्रत्यक्ष साकारलेली प्रतिदीक्षाभूमी म्हणून या स्थानाचा अर्थात गारडगाव बुद्धविहाराचा उल्लेख केला जातो. खामगावपासून अवघ्या तीन चार किलोमीटर अंतरावरच हे विहार आहे, गारडगाव आहे. आणि तिथलीही अगदी सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा गारडगाव बुद्ध विहारामध्ये बघा, ही एवढी सुंदर बनवली आहे. अ, आणि खूप सुंदर नक्षीकाम आहे. भगवान बुद्धांची ही अगदी रेखीव प्रतिमा आहे. अ, भगवान बुद्ध कमळपुष्पावर विराजमान आहेत आणि इथे लिहिलं सुद्धा आहे कलाभवन टी रा वी खामगाव एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. ज्यांच्या संकल्पनेतून हे साकार झालं आहे, बलिदानातून आणि श्रमदानातून हे साकार झालं आहे, त्यांचाही इथे फोटो आहे. अ, बुद्धवासी भगवानराव हरिभाऊ हिरोडे. हे बघा, खूप सुंदर ना. आणि ना, अ, इथे दलाई लामा यांनी सुद्धा, अ, बोधिवृक्ष लावले आहे, तर त्या बोधिवृक्षालाही आपण वंदन करूया. बुद्धपौर्णिमेच्या पावन पर्वावर दलाई लामांच्या हस्ते बा बावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला या विहाराचं लोकार्पण सुद्धा झालं आहे. विहाराच्या लोकार्पणासाठी ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दलाई लामा इकडे खामगाव, अ, च्या या गारडगावमध्ये आले होते, इथे आले होते. एकोणीसशे ऐंशी साली ब्रह्मदेशाचे पंतप्रधान अर्थात म्यानमार देशाचे पंतप्रधान उनू यांनी सुद्धा या विहाराला भेट दिली होती आणि त्यांनी हिरोडे बंधूंचे कौतुक करून पाठीवरून त्यांच्या मायेचा हात सुद्धा फिरवला होता. तर असं हे विहार आहे, सुंदर असं विहार आहे. कधी वेळ मिळाला तर इकडे नक्की या, भगवान बुद्धांना वंदन करा. बुद्धां नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. गारडगाव बुद्ध विहारामध्ये बरेच उपासक येतात, भाविक येतात भगवान बुद्धांना वंदन करायला. ही सुद्धा खूप छान एक फॅमिली आली आहे आणि हे दादा आहेत, ताई आहेत. हाय, एक छोटीशी ताई आहे त्यांच्यासोबत. अ, सर काय नाव तुमचं?
संदेश वसंत दामोदरा.
आणि गारडगाव, अ, इथे कसं वाटलं येऊन? करत कुठले आहात तुम्ही?
छान.
कसं वाटलं बुद्ध विहारात येऊन?
जळगाव जामोद. छान वाटते.
<laughs> तुम्ही आ-, आधी आला होता इकडे?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आलाय? खूप छान. आणि, अ, भगवान बुद्धांना वंदन करून कसं वाटलं? छान?
छान वाटलं.
<laughs> तर तसं तर प्रत्येकाने यावं खरं तर. एक ऐतिहासिक विहार आहे आणि खूप सुंदर स्थान आहे विदर्भातलं. So thank you very much माहितीसाठी, खूप खूप धन्यवाद. तर या विहाराच्या आवारामध्ये अनेक लग्नसुद्धा लागतात किंवा वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा इकडे, अ, केले जातात. तुम्ही इथे बुद्ध पौर्णिमेला या किंवा, अ, सम्राट अशोक विजयादशमीला या किंवा मग, अ, बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी या, अनेक वेळे तुम्ही इकडे येऊ शकता. हे ते सुंदरसं स्थान आहे. मागे विहाराच्या मागे बोधिवृक्ष आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. इथल्या प्रतिमा मला फार आवडल्या. पंधे गुरुजींचं, अ, संबंध माझ्याशी कशा कसा आहे तो सांगू का? माझे जे मोठे बाबा होते ते सुद्धा टिळक राष्ट्रीय विद्यालयामध्ये शिक्षक होते आणि माझे वडीलसुद्धा तिकडेच त्यांच्या समवेत त्यांचं फॅमिली राहायची. तर तेव्हाच त्यांची ओळख झाली होती. आणि या भागातनं किती सुंदर दिसतं हे गारडगावचं बुद्ध विहार. ह्या विहारातील प्रतिमा किंवा एकंदर नक्षीकाम यावर केलेलं खूप सुंदर आहे. आपण जातो आहोत विहाराच्या अगदी मागच्या भागामध्ये. पूज्य दलाई लामा यांनी या विहारामध्ये जेव्हा ते विहाराचे लोकार्पणासाठी आले होते तेव्हा इथे या बोधी वृक्षाची शाखा यांनी लावली होती. पण त्या स्थानाला वंदन करूया. परमपूज्य चौदावे दलाई लामा यांच्या शुभ हस्ते प्रकाश बोधी वृक्ष रोपण दिनांक बावीस मे एकोणीसशे अठ्याहत्तर बुद्ध पौर्णिमेला झाला. इकडे भगवान बुद्धांची एक सुंदरशी प्रतिमा आहे. भगवान बुद्धांना वंदन करा. आज हे खूप सुंदर आणि खूप भव्य झालं आहे हे बोधिवृक्ष. बघा यांच्या शाखा या बोधिवृक्षाच्या किती जवळ पोहोचल्या आहेत आणि हे अगदी सुंदर, बघा आपण याला हात लावू शकतो, एवढं सुंदर. आणि तिकडे आपण बोधगयाला जातो ना, तर तिकडे आपण जेव्हा जातो तेव्हा तिक तिथल्या बोधिवृक्षाचं आपण पान घेऊन येतो किंवा ते ठेवतात अशी मान्यता आहे, जवळ ठेवतात अनेक लोक. तिकडे अनेक ते पानं आहेत. हे बोधिवृक्ष आहे, तेच बोधिवृक्ष आहे. त्याची शाखा खरं तर पूज्य दलाई लामा त्यांनी इकडे, चौदावे दलाई लामा त्यांनी इकडे Vidarbha तील बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये लावली आहे. गारडगावमध्ये खरं तर खामगावच्या जवळ आहे, अगदी जवळ आहे. ऑलमोस्ट फोर किलोमीटर अंतरावर खामगाव चिखली रोडवर हे गारडगाव येतं आणि ऐतिहासिक आहे. विविध धर्मीय लोक इकडे राहतात. अगदी सुंदर स्थान आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा इकडे या गारडगावच्या विहारामध्ये आणि बुद्ध पौर्णिमेला आलात तर आणखीच सुंदर. इकडे काही कार्यक्रमही होत असतील तेव्हा भगवान बुद्धांना वंदन करा. या बोधिवृक्षाला पुन्हा एकदा वंदन करा. बुद्धम नमामी, धम्मं नमामी, संघम नमामी. आणि गारडगाव बुद्ध विहाराचे सहसचिव रवीजी हिरोडे माझ्यासोबत आहे. सर्वात आधी तर नमोबुद्धाय सर, जय भीम.
जय भीम सर.
सर, या विहाराबद्दल सांगा ना, किती जुनं आहे आणि खरं तर तुमच्या परिवारातनंच हे विहार निर्मित झालं असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या आजोबांनी विहाराची निर्मिती केली आहे, भगवान रावजी हिरोडे. तर थोडी माहिती द्या ना मला याबद्दल.
माझे आजोबा दोन होते, एक नामदेवराव हिरोळे, नामदेवराव हरिभाऊ हिरोळे आणि भगवानराव हरिभाऊ हिरोळे.
हम्म. हम्म. हे भाऊ आहेत.
हे सगळे दोघं भाऊ.
अच्छा अच्छा.
एक शिक्षणाधिकारी होते आणि एक एस टीमध्ये ए टी एस होते.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या कारकिर्दी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये हे बुद्धविहाराची स्थापना झालेली आहे.
अच्छा.
आणि त्यांनी दलाई लामा हे वस्तू आणून, हां, टोटल दलाई लामा आणून हे वृक्ष पण त्याच्या हातून लावलेलं आहे.
फोर्टीन दलाई लामा. हां हां, बोधिवृक्ष हे त्यांनी त्यांनी लावलं आहे.
दलाई लामाच्या हस्ते बौद्ध वृक्ष पण त्यांच्या हातून लावलेलं आहे.
मग सांगा ना, याच्या बॅक स्टोरी काय आहे, कसं इथे एवढं सुंदर, विदर्भातलं सगळ्यात सुंदर बुद्धविहारांपैकी हे एक आहे, है ना?
हां, माझ्या आजोबाच्या मनामध्येच एक स्वप्न आलं होतं की स्वप्नासारखे स्वप्न सु सुचलं होतं त्यांना, किंवा विचार केला की इथं बी आपल्या गावामध्ये एक बुद्धविहार पाहिजे म्हणून.
हं. विचार केला की असं. राईट. आणि हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची गोष्ट आहे. हां.
आणि स्वतः दलाई लामाने म्हटलं होतं माझ्या आजोबांना की भ भगवान तुझं नाव आहे पण तू भगवानासारखा निघाला.
हं. बरोबर, भगवंतासारखा. आणि अ, इथे ब्र- म्यानमार ब्रह्मदेश त्याचे पंतप्रधान आहे एकोणीसशे ऐंशी साली.
हां, पंतप्रधान पण आले, म्यानमारचे पंतप्रधान पण आले होते. एकोणीसशे ऐंशीमध्ये बुद्धविहाराला भेट दिली होती ब्रह्मदेशाचे पंतप्रधान
ब्रह्मदे हा म्यानमार देशाचे पंतप्रधान आताचे उणू होते, उणू नाव आहे त्यांचं, जे एकोणीसशे ऐंशी साली येऊन त्यांनी इथे भेट दिली.
पंतप्रधान म्हणून
आणखी थोडी माहिती सांगा ना, या विहाराचे बरेच फोटोही जुन्या काळातले मी पाहिले आहे, जसे बांधकामाचे फोटो, अगदी सुंदर फोटो आहे. म्हणजे नाईन्टीन एटीजमध्ये खरं तर म्हणजे विदर्भात कोणी स्थानांची बुद्धविहारांची निर्मिती केली तर I guess ते पहिले तुमच्या आजोबाच असतील, त्यांच्यापासूनच हे सगळे इकडे अगदी सुंदर सुंदर विहारांची मग त्यानंतर निर्मिती झाली.
माझ्या आजोबाच आहे. <laughs> हां,
पण त्याचं केंद्र मी म्हणेल हे आहे. आणि विदर्भातलं तर सगळ्यात सुंदर बुद्धविहार आहे, जे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील गारडगावमध्ये. इथे काय काय उत्सव वगैरे काय होतात?
आणखी आहे चौदा एप्रिल होतो, बुद्ध पौर्णिमा होतो, सव्वीस जानेवारी साजरी होते, शाहू महाराजांची जयंती साजरी होते, महात्मा फुलेची जयंती साजरी होते, छत्रपती सगळ्या महापुरुषांच्या इथं सगळ्या होत्या, संत गाडगेपासून सगळे जेवढे महा महापुरुष आहेत तेवढे, छत्रपती शिवाजी महाराज, सगळ्या सगळे
हम्म. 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 हम्म, सगळ्या महापुरुषांच्या जयंती. येस, संत गाडगे बाबा, छत्रपती शिवाजी महाराज, सगळ्यांच्या अगदी सुंदर असं मी पाहिलं ना, अनेक प्रतिमा तिकडे ठेवल्या आहेत, तर खूप छान. आणि खूप मोठा असा विहाराचा परिसर आहे. म्हणजे मी अ, म्हणजे मी खूप लहान असताना सुद्धा इकडे एकदा आलो होतो. I think इकडे लग्न वगैरे पण हे लागतात ना.
लग्न पण लागतात.
<laughs> सो तेव्हा मी पहिल्यांदा ह्या विहाराला पाहिलं, तो खूप सुंदर विहार आहे आणि प्रत्येकाने आवर्जून एकदा तरी यावं. तुम्ही बुलढाण्याचं असा, अकोल्याचं असा किंवा Vidarbha, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र कुठलेही असा महाराष्ट्रातून तरी इकडे आलात तर या ठिकाणी विहाराला नक्की भेटता. खूप खूप धन्यवाद sir, thank you very much.
James.
जय भीम, नमो बुद्धाय. Thank you. तर मला खात्री आहे माझं हे गारडगाव अ, येथील अगदी सुंदर आणि ऐतिहासिक बुद्धविहार दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. आपण हे विहार पाहिलं, भगवान बुद्धांना वंदन केलं, थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. तुम्हाला आणखी या जागेबद्दल माहिती असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. नमो बुद्धाय, जय भीम.